नेहमी आपण कांदे पोहे करतो, तर आज पाहूया कसे केले जातात तोंडली पोहे, जे अगदी झटपट होतात. तर चला सुरुवात करूया. पोहे करण्यासाठी मी घेतले तिथे जाडे पोहे, जे अप्रॉक्सिमेटली 3 कप आहेत. ते भिजवण्यासाठी मी डायरेक्ट पाणी घालणार नाही, कारण त्याचा तो लगदा बनतो. त्याच्यासाठी मी घेतलं आहे इथे एक चाळणी. आता त्यात घालूया आपण थोडं पाणी आणि त्यांना ठेवूया एक बाजूला 10 मिनटं भिजत. जोपर्यंत पोहे इथे भिजतायत आपण करूया फोडणीची तयारी. घेऊया एक कढई, त्यात घेऊया आपण एक मोठा चमचा तेल, त्यात जाईल 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, हिंग, अर्धा चमचा हळद. आता त्यात जाईल तोंडली, जी मेन इन्ग्रेडियंट आहे. ही तोंडली आहे ती मी अशी बारीक लांबट कापून घेतली आहे, अप्रॉक्सिमेटली 1 कप. तर फोडणीत घालूया, छान मिक्स करून घेऊया. आता त्यात घालूया थोडंसं पाणी आणि झाकून मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं शिजवूया. जोपर्यंत इथे तोंडली शिजतीये आपण हे भिजलेले पोहे घेऊया. पोहे भिजून छान मोकळे झालेत. त्याच्यात आपण घालूया चवीपुरतं मीठ, 1 मोठा चमचा गोडा मसाला, 1 चमचा लाल तिखट. त्याला आपण आता छान मिक्स करून घेऊया. पोहे आपण छान मिक्स करून घेतलेत मसाल्याबरोबर. आता चेक करूया तोंडली शिजली आहे का. आता तुम्ही पाहिलं की तोंडली छान शिजली आहे. त्यात घालूया आपण हे मिक्स केलेले पोहे. तोंडल्यावरती आपण पोहे घातलेले आहेत, मस्त मिक्स करून घेऊया. थोडं पाणी शिंपडून मिक्स करून घेऊया आणि झाकून 2 मिनिटं शिजवूया. 2 मिनिटं झालेत, तुम्ही पाहू शकता पोहे रेडी आहेत. त्यात जाईल थोडासा गूळ. गूळ घातल्यावर थोडं 1 मिनिटं मिक्स करून घ्या. आपले पोहे रेडी झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि सर्व करायच्या अगोदर मी थोडी टेस्ट करते. खूप मस्त झालेत, अति झटपट पोहे आहेत. नक्की ट्राय करा. आपण सर्व करूया. तुम्ही डेफिनेटली रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच एक्साइटिंग रेसिपीसाठी ruchkar mejwaniला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.